पण आता माझ्या मागं मरणाचे कामं लागले. हे इकडचे वर्ष ते माझ्याकडे, सत्ताधारी माझ्याकडे, विरोधकाला डोकं मलाच लावावं लागतं, बाकीचा अभ्यास मलाच करावा लागतो, त्या प्रशासनाला डोकं मलाच लावावं लागतं, परत ह्या सभा बैठका मलाच घ्यायला लागतात. म्हणजे एकूण या आपल्या वाढ आहे. पहिले मी मोकळा होतो, तुम्ही येत नव्हता म्हणून मी तुमच्या मागे भोंगात लावत उठतो कसा मी पाटील फोडलं होतो तुम्हाला लाईत ना आप्पा. हा पण येत नव्हतं म्हणा ना. पण मी तुम्हाला माहिती आहे ना, तुम्हाला अनुभव आहे, तुम्हाला जर बैठकाला नाही येणाऱ्या माणसाला मी आणत होतो म्हणल्यावर मी यांना किती बेजार करीत असेल. सध्या मी तुम्हाला त्रास याच्यासाठी देत नाही किंवा तुम्हाला फोन लावायला वेळ नाही, मी यांना सोडी नाही सध्या. यांच्या मग आता दणकात लावून धरलेला नाही, ते लवकर करा म्हणून. त्यामुळे आपल्या गोदापट्ट्यातले सगळं डोक्यातून पुरं काढून टाका काय असलं तर. मला बोलीत नाही. आता माझ्याकडून काही काही बार काय होतं माहितीये का, समजा आता ते आप्पा आहेत किंवा हे बप्पू आहेत, मी काय करतो नाही बोलत यांना. कशामुळे नाही बोलत माहितीये का, तुमचे रोज चेहरे आहेत. मला वाटतं तो आपलाच आहे. आयले ते तिकडे गेलो म्हणतो मला कळत नाही म्हणलं ह्या बारी बघा आता येऊन बघ. मी आपलं त्या उद्देशानं नाही बोललो की आपण रोजच आहे ना तुला, आता तुम्हाला हातात धरून कुंकडे नेऊ शकतो बोलू शकतो, त्यामुळे तुला असं नाही केलं किंवा कवा शिकायला असं नाही म्हणलं मी. ते माझ्या डोक्यात वेगळं आणि त्याच्या डोक्यात वेगळं. बहुतेक ह्या बरे ना नाही काम गरज राहिली कोण त्याला तिकडं. मग ते मला दुसरं सांगायला येतं की असाच म्हणत होता, म्हणलं बोलावं त्याला मागे तुला काय बोलतो म्हणलं. म्हणजे ते बी डोक्यात ते ठेवू नका बरं का. मला उभं राहायचं म्हणून एवढं गोड बोलून तुम्हाला मी हे करायलो का नाही, जे स्वभाव आहे ते सांगितलं.